नमस्कार, Maha M T बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आपण सर्वच म्हणजे भारत म्हणा, इस्रायल म्हणा किंवा पश्चिम आशियातले इतर सगळे देश, अगदी इराणपासनं iraqपासनं, हे सगळे एका फार मोठ्या संकटात आहोत. आणि त्याचं मुख्य कारण हे आहे की इराणनी अगोदर इस्रायलवरती हल्ला केला आणि तो खूप जास्ती तीनशे मिसाईल इस्रायलवरती टाकली, मिसाईल, ड्रोन आणि अशा सगळ्या इतर गोष्टी, cruise missile या सगळ्यांनी. आणि त्यातली जवळजवळ एक टक्का मिसाईल फक्त इस्रायलवरती पडली आणि त्यांनी इस्रायलमध्ये फक्त एकच अरब मुलगी जखमी झाली अशा बातम्या आहेत. परंतु इस्रायलने जेव्हा प्रत्युत्तर दिलं तो प्रतिहल्ला इतका प्रखर होता की इराणवरती, इराणच्या इस्फहन शहरामध्ये आणि इतर सहा शहरांमध्ये इस्रायलने हल्ले केले, सिरिया आणि iraqवरती सुद्धा हल्ले केले. परंतु हे हल्ले इस्रायलचे एफ थर्टी फाईव्ह विमानांनी झाले, मिसाईलनी झाले, ड्रोननी झाले, तऱ्हेतऱ्हेची हत्यारं वापरली. इराणकडे रशियाची अँटी मिसाईल सिस्टीम होती, ती सिस्टीम काही फारशी काम कारीगर ठरली नाही आणि त्यांच्यावरती ते इस्रायलचे हल्ले पडले आणि बऱ्यापैकी इराण आता हबकलेला आहे. इराणी लोकांनाही त्याचा त्रास झाला, परंतु इस्रायलनी अतिशय काळजीपूर्वक सिव्हिलियन लोकांना जास्ती त्रास होणार नाही अशा प्रकारची टार्गेट निवडली होती, अशा प्रकारची जागा निवडल्या होत्या की जिथे नागरिकांना फारसं मृत्यू वगैरे होणार नाही. परंतु इराणच्या लक्षात आलं की इस्रायलला अशा प्रकारे आपण आणखीन जर उकसवलं आणि आपण त्याच्यावर हल्ला केला तर याहून भयानक हल्ला इस्रायल करू शकतो. इराणच्या नेत्यांनी तोंडची वाफ तर प्रचंड दवडली आणि सांगितलं की आम्ही आता इस्रायलला असं सांगू, असं करू, तसं करू, ते सगळं झालं. पण प्रत्यक्षात त्यांची आत्ता इस्रायलवरती तसा हल्ला करण्याची हिंमत नाही आहे. कारण जरी इराणकडे सहा ॲटम बॉम्ब बनवण्या एवढं युरेनियम असलं, इराणमध्ये युरेनियमच्या खाणी आहेत दोन ठिकाणी, त्यांनी ते युरेनियम शुद्ध करत आणलेलं आहे आणि असं साधारण मानलं जातं की सहा तरी अणुबॉम्ब इराण त्या युरेनियमपासून बनवू शकेल, इतकं युरेनियम गोळा झालेलं आहे. पण नुसतं युरेनियम आणून अणुबॉम्ब तयार होत नाही, त्याकरता इतरही टेक्नॉलॉजी लागते आणि साधारणपणे आठवडा दहा दिवस तरी इराणला अणुबॉम्ब बनवण्यात जातील असे तज्ज्ञांचे अंदाज होते. त्यात पुन्हा त्यांच्या ज्या अणुभट्ट्या होत्या किंवा जिथे अण्वस्त्राच्या रिलेटेड डेव्हलपमेंट होती त्या सगळ्या ठिकाणी इस्रायलने हल्ले केलेले आहेत आणि आता तर या धोक्याची जाणीव अमेरिकेला सुद्धा झालेली आहे. त्यामुळे अमेरिकासुद्धा एका अर्थाने सक्रियपणे या युद्धात उतरण्याचा धोका निर्माण झाला आहे. परंतु मला जे सांगायचं आहे ते थोडं वेगळ्या दिशेने सांगायचं आहे. एक म्हणजे एक बातमी अशी आहे की अमेरिकेने चार कंपन्यांना बॅन केलेलं आहे. त्यातल्या तीन कंपन्या चीनमध्ये आहेत आणि एक कंपनी belarus मध्ये आहे. या बॅन का केल्या गेल्या कंपन्या? तर या कंपन्यांवर आरोप आहे की त्यांनी pakistan च्या बॅलिस्टिक मिसाईल्स डेव्हलपमेंट प्रोग्रॅमला मदत केली. pakistan ला बॅलिस्टिक मिसाईल डेव्हलप करू द्यायला अमेरिका तयार नाही आहे आणि त्यांची रेंज वाढ वाढवायची आहे. pakistan ला त्याची रेंज वाढवायची आहे आणि त्याच्यावरती जितकं वजन नेता येईल त्याची क्षमताही वाढवायची आहे. तर त्याकरता त्यांनी तीन चीनी कंपन्यांकडनं वेगळे वेगळे सुटे भाग विकत घेतले. belarus ची एक कंपनी आहे, ती व्हील असलेले मोठे ट्रॅक्टर बनवते, त्यांच्याकडनं, कारण अणुबॉम्बचं हे सगळं जड असतं आणि त्यांना ते ट्रॅक्टरवरती माउंट करायचे. ट्रॅक्टर म्हणण्यापेक्षा ट्रक आणि ट्रेलरवर माउंट करायचे. म्हणजे काय होतं की ते अणुबॉम्ब उड मिसाईल उडालं की लगेच ते ट्रेलर दुसरीकडे नेता येतात, त्यामुळे त्यांच्यावरती प्रतिहल्ला होत नाही. तर त्याचे त्याच्याकरता जे ट्रॅक्टर घ्यायचे त्याची तयारी belarus ने केलेली होती. तर अमेरिकेने या सगळ्या कंपन्या, तीन चारही कंपन्या बॅन केल्या आहेत. त्यांचे अमेरिकेमधले जे काही ॲसेट आहेत ते सगळे फ्रीज केलेत, म्हणजे ते सगळं जप्त केलं आहे आणि त्यांच्यावरती पुढे कारवाई करण्याचे संकेत दिलेत. pakistan च्या चार लोकांना अमेरिकेने हाकलून दिलेलं आहे. त्यांच्यावरती खटले पण, त्यातल्या दोन लोकांवरती तर अमेरिकेतच खटले भरण्याचं काम चालू आहे की त्यांनी या सगळ्या इथनं इराणी मिसाईलच्या पार्ट्स, इराणला मिसाईलच्या पार्ट्सची मदत करून ती हुती लोकांपर्यंत पोहोचवली असा त्यांच्यावरती आरोप आहे. त्यातला एक मोहम्मद पेहलवान नावाचा जो pakistan चा एजंट त्यांनी पकडला, त्याच्यावरती तर हा डायरेक्ट आरोप आहे. त्याला आता या कामाकरता वीस वर्षाची शिक्षा होईल आणि पाच वर्ष अधिक तो कस्टम्सशी खोटं बोलला म्हणून पाच वर्ष शिक्षा अनेक होईल. हे का होतंय? कारण हुती लोकांना जेव्हा pakistan चा मनुष्य इराणची सुट्टे भाग पुरवतो, इराणच्या मिसाईलचे भाग पुरवतो, तेच वापरून हुती लोक अमेरिकेच्या जहाजांवर हल्ला करतायत. हे आता अमेरिकेला दिसायला लागलंय. हळूहळू अमेरिकेचे डोळे उघडायला लागलेत असं म्हटलं तर वावगं होणार नाही. खरं म्हणजे त्यांना सगळं दिसत होतं, पण त्यांना pakistan चा वापर इराणच्या विरुद्ध करायचा होता म्हणून ते थोडे pakistan कडे कानाडोळा करत होते. पण आता लक्षात येतंय की असं तर काही होत नाहीच आहे. उलटं pakistan ची लोकं आता इराणशी मैत्री साधायचा प्रयत्न करतायत. जरी महिन्याभरापूर्वी pakistan आणि इराणने एकमेकांच्या प्रदेशावर हल्ले केले तरी लक्षात घ्या, हे हल्ले बलूच जे क्रांतिकारी लोक होती त्यांना मारण्याकरता केले होते. म्हणजे जे बलूच क्रांतिकारी जैश ए अदल नावाची संस्था होती, ज्यांनी इराणमध्ये हल्ले pakistan त लपायचे आणि इराणमध्ये हल्ले करायचे, त्यांच्यावरती इराणच्या मिसाईलने हल्ला झाला. आणि उलट पक्षी जे बलूच इराणमध्ये लपायचे आणि pakistan वर हल्ला करायचे त्यांच्यावरती पाकिस्तानी मिसाईलने हल्ला केला. याचा अर्थ असा की दोन्ही बाजूनी इराण आणि pakistan हे मारत बलुचांनाच होते, हे तेव्हा लक्षात आलं होतं लोकांच्या. परंतु pakistan नेहमी रडत असतो की आमच्यावरती दहशतवाद होतो, आम्हाला त्याचा त्रास होतो, हे काही खरं नाही आहे, त्यांनी केलेली पापं त्यांना भोगायला लागतायत. हे आता अमेरिकेला उमगायला लागले. आणि आता तर आजच्या दिवशी, आज बावीस तारीख आहे, इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी एक मोठं शिष्टमंडळ घेऊन pakistan च्या भेटीला आले.
आता विचार करा, एका बाजूला इराण आणि इस्रायलमध्ये एवढं टेन्शन आहे, एकमेकांवर हल्ले चालू आहेत, पुढे हल्ले होतील की नाही याची काही गॅरंटी नाही आहे, किंबहुना जास्ती असं आहे की इस्रायल आणखीन हल्ले वाढवीलच. असं असताना कुठला राष्ट्रपती आपला देश सोडून जातो? बरं, हा मनुष्य इराणमध्ये दोन नंबरचा शक्तिशाली मनुष्य आहे. याच्या डोक्यावर फक्त ते अली खामेनी जे सुप्रीम लीडर आहेत इरा इराणचे अयातुल्ला अली खामेनी, ते त्याच्यावरती आहेत. असा मनुष्य एक डेलिगेशन घेऊन पाकिस्तानला का जातोय? हे जेव्हा अमेरिकेला दिसलं, आपल्यालाही दिसलं, तेव्हा तातडीने एक प्रकारचा संशयाचा दिवा मनामध्ये धगधगू लागला. पाकिस्तानकडे आज मितीला एकशे सत्तर अण्वस्त्र आहेत असा अहवाल सांगतो. I A E एचा अहवाल सांगतो की त्यांच्याकडे एवढी अण्वस्त्र तयार आहेत. आणखीन ते आता लॉंग रेंज बॅलिस्टिक मिसाईल तयार करण्याच्या मागे आहेत. लॉंग रेंज का? आत्तापर्यंत पाकिस्तानचा शत्रू फक्त भारत होता. भारताकरता फार लॉंग रेंज मिसाईल लागत नाही. इस्रायलवर जर टाकायची वेळ आली तर मात्र लॉंग रेंज मिसाईल लागेल. त्यामुळे ते लॉंग रेंज बॅलिस्टिक मिसाईलची तयारी करतायत. बॅलिस्टिक या शब्दाचा अर्थ तुम्हाला थोडक्यात सांगतो. बॅलास्ट म्हणजे मोठा स्फोट. तर बॅलिस्टिक मिसाईलच्या खाली एक मोठं इंजिन जेव्हा लावतात तेव्हा त्या इंजिननी ते खूप उंचावर जाऊन शत्रूच्या प्रदेशात पडतं, म्हणून त्याला बॅलिस्टिक मिसाईल म्हणतात. तर अशी ballistic missile, long range missile Pakistan ज्या मिसाईल टेक्नॉलॉजी कंट्रोल रेजिमचा भाग आहे त्याद्वारे त्यांना करता येत नाही. पण ते आता छुप्या मार्गाने ही रेंज वाढवण्याचा प्रयत्न त्यांचा जोरात सुरू झालेला आहे. ही भारताकरता तर धोक्याची घंटा आहेच, पण इस्रायलकरता सुद्धा धोक्याची घंटा आहे. आणि इराण का आलाय तिथे? इराणकडे स्वतःचा अणुबॉम्ब नाही आहे. अणुबॉम्ब मिळवण्याच्या जागा सध्या दोन, एक नॉर्थ कोरिया, ते कोणालाही अणुबॉम्ब विकतील, दुसरं pakistan, तेही पैशाकरता कोणालाही अणुबॉम्ब विकतील. जरी इराण शिया असला आणि जरी इराणचं आणि पाकिस्तानचं भांडण असलं तरीसुद्धा ते अणुबॉम्ब त्यांना विकायला कमी करणार नाही, कारण अणुबॉम्ब विक्रीचे सगळे पैसे मुनीरच्या खिशात जातात. आसिफ मुनीरसुद्धा त्यांचा जो सैन्य प्रमुख आहे तोही विचार करतोच आहे ना, हे पाकिस्तानचं गाडं किती दिवस चालेल माहीत नाही, आपल्याला पळून कुठेतरी निर्वासित व्हायचं आहे, तेव्हा आपल्याकडे चांगले एक दोन अब्ज डॉलर असले पाहिजेत. ते डॉलर देणार कोण? इराण. इराणला काय पाहिजे? अणुबॉम्ब देऊन टाकू, आपलं काय जातं. इराणने अणुबॉम्ब घेतला तरी तो टाकतील इस्रायलवरती, आपल्या बाजूला काही त्याचा त्रास होणार नाही, असा विचार करून हे चाललेलं आहे. परंतु कदाचित असाही विचार असेल पाकिस्तानचा की आमच्याच भूमीवरनं तो अणुबॉम्ब आपण इस्रायलवरती टाकूया. इस्रायलवरती दोन किंवा तो तीन अणुबॉम्ब जर सक्सेसफुली पडले तर इस्रायलची मुख्य शहरं संपतील आणि इस्रायलकडे काही राहणारच नाही. छोटासा देश आहे अतिशय, त्यामुळे अणुहल्ल्याला तो अतिशय संवेदनशील आहे. अर्थात याची बातमी इस्रायलला लागली तर इस्रायल त्याच्या आधीच अण्वस्त्राचा हल्ला करील आणि तो पाकिस्तानवरती करील हे निश्चितच आहे. पण एक गंमत सांगू, पाकिस्तानचं जे आण्विक डेव्हलपमेंट चालते ते काहुटा या जागी चालते. काहुटा रिसर्च सेंटर तिथे आहे, तिथे त्यांचं सगळं अणुभट्टी, युरेनियमचं शुद्धीकरण ही सगळी कामं तिथे चालतात.
हे काहुटा ॲक्च्युली कुठे ठेवलंय माहिती आहे का? भारतीय सीमेला लागून ठेवलंय. का? कारण भारताची जी आधीची सरकार होती त्यांचं तर पाकिस्तानला गॅरंटीच होती की आम्ही तुमच्यावरती कधी हल्ला करणार नाही. आधीची सरकार म्हणजे काँग्रेस सरकार, मी स्पष्ट सांगतो, त्यांची आणि पाकिस्तानची सख्खी मैत्री होती. काँग्रेसचे लीडर मणिशंकर अय्यर पाकिस्तानला जाऊन सांगत होते की मोदींना हरवायला तुम्ही आम्हाला मदत करा. अशी नीच पार्टी आपल्या इथे राज्यावरती होती. तेव्हा पाकिस्ताननी तो काहुटा आहे तो भारताच्या जवळ बांधला, म्हणजे तेवढा इस्रायलपासून तेवढं लांब. कारण याच्या अगोदर इस्रायलनी iraq मधला ओसिरा एक रिॲक्टर उद्ध्वस्त केलेला होता, सिरियामधला एक ॲटॉमिक रिॲक्टर उद्ध्वस्त केला होता. त्यामुळे इस्रायलपासनं लांब भारताच्या जवळ असलं तरी हरकत नाही, कारण भारतापासून काही भीती नाही, आपलेच मित्र सरकारात आहे. आता घटना बदललेली आहे, आता नरेंद्र मोदींचं सरकार गेली दहा वर्ष सत्तेत आहे. आता काहुटावरती हल्ला करायचा असला तर आपल्याला अक्षरशः एक की दीड मिनिटाचं काम आहे, इतकं ते जवळ आहे भारताच्या. ते जाऊ दे, परंतु आता pakistan असंही सांगू शकेल की आम्ही हे अण्वस्त्र आमच्या भूमीवरनं उडवू, किंवा सिस्तान प्रांत जो इराणचा आहे, जो pakistan आणि balochistan, पाकिस्तानी balochistan आणि इराणी बलुचिस्तानचा भाग आहे, त्या सिस्तानमध्ये जाऊन आम्ही तो अणुबॉम्ब उडवू. आता त्यांना एकच पाहिजे या राष्ट्रांना की एक अणुबॉम्ब इस्रायल तरी टाकला की इस्रायल संपतं, मग ह्या प्रॉब्लेम कायमचा संपेल. त्या अणुबॉम्ब टाकण्याच्या प्रक्रियेत पॅलेस्टिनी लोक मरतील याची त्यांना काही पर्वा नाही आहे, कारण पॅलेस्टाईनी लोकांना मारण्याचं तर पाकिस्तानकडे रेकॉर्डच आहे. त्यांच्या जियाउल हकनी सदुसष्ट साली जेव्हा जॉर्डनमध्ये पॅलेस्टाईनी शरणार्थींनी उठाव केला होता तेव्हा त्यांची कत्तल केली होती. तेव्हा यांना काही फरक पडत नाही कोणालाही मारलं तरी. पण ही एक फार मोठी धोक्याची घंटा आहे. आणि आज आता इराणचे रईसी आणि पाकिस्तानचे मुनीर, कारण पाकिस्तानच्या शहबाज हुसेन शरीफकडे काही सत्ता नाही, ते भेटणार आसिफ मुनीर यांनाच आहेत. यांच्याची काय बोलणी होतात, किती पैशाला अणुबॉम्ब pakistan इराणला विकेल आणि तो स्वतःच चालवेल का इराणी लोक ते चालवतील, हे आता बघण्याची वेळ आलेली आहे. निश्चितचपणे इस्रायलचं याच्यावरती काटेकोरपणे लक्ष आहे, आपल्या सरकारचं काटेकोरपणे लक्ष आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेचं सुद्धा लक्ष आहे, कारण अमेरिकेला काही झालं तरी इराणला नस्तनाबूत करायचंच आहे, इस्रायलला वाचवायचं आहे, इराणला नेस्तनाबूत करायचं आहे. आणि गंमत म्हणजे बाकीचे जे अरब देश आहेत, जे सुन्नी अरब देश आहेत, सौदी अरेबिया घ्या, तुमचं कुवेत घ्या, बहरीन घ्या, या सगळ्या देशांना सुद्धा इराणचं वर्चस्व वाढलेलं नको आहे. त्यामुळे ते सुद्धा या कार्यामध्ये अमेरिकेला मदत करायला एका पायावर तयार असतील. बघूया पुढे काय घडतं ते. या धोक्याची सूचना आपल्यापर्यंत पोचवायची होती आणि ही लक्षात घेऊन तुम्हाला जेव्हा आता आपल्या मतदान करायची वेळ येईल तेव्हा लक्षात ठेवा, पाक मित्र पार्टीजना अजिबात मतदान करू नका. ज्या ज्या पार्टीज आपल्याला सांगतायत की आम्ही तीनशे सत्तर परत आणू, याचा अर्थ आम्ही पाकिस्तानच्या बाजूने बोलू, आम्ही पाकिस्तानचे मित्र आहोत, हिंदुस्थानचे नाही, असं त्यांनी सांगूनच टाकलेलं आहे. तेव्हा ही काँग्रेस, बहुजन समाज पार्टी, समाजवादी पार्टी, हा जो इंडी नावाचा कडबोळ आहे ना, हे आणि त्यांच्याबरोबर ते ओवेसी सुद्धा आहेत, हे सगळे pakistan समर्थक आहेत. यांचा एकाही माणसाला एकही मत द्यायचं नाही जर जिवंत राहायचं असेल तर, कारण pakistan एकशे सत्तर अणुबॉम्बपैकी किती अणुबॉम्ब आपल्यावर टाकील याचा काही हिशोब देता येत नाही. तेव्हा लक्षात ठेवा, शहाणपणाने मतदान करा. बाकी सगळ्या गोष्टी आपण नंतर उरकून घेऊ. आत्ता हे मतदान अतिशय आवश्यक आहे, कारण हे जागतिक परिस्थिती फार गंभीर होत चाललेली आहे. पंतप्रधान मोदींनी सुद्धा आपल्या भाषणात याचा उल्लेख केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज पाकिस्तानमध्ये पोळीसुद्धा, म्हणजे ते रोटी तंदुरी रोटी करतात ना, त्या तंदुरी रोटीची किंमत वीस रुपये झाली आहे. गरिबांना ती खायला मिळत नाही आहे. सरकारने आणून ती रोटीची किंमत वीसची सोळा रुपये केली. हा मूर्खांचा बाजार आहे की रोटीची किंमत अशी कमी करून कमी होते का? ते आकार कमी करतील, निश्चितच तसं होईल. पण हा प्रकार चाललेला आहे. पाकिस्तानी जनता अत्यंत संतप्त आहे. एखादा अणुबॉम्ब जर पाकिस्तानने सक्सेसफुली टाकला तर हीच जनता लगेच अल्लाह अकबर म्हणून ओरडायला लागेल. तेव्हा परिस्थिती अत्यंत बिकट आहे. लक्षात ठेवा, आपल्याला मतदानसुद्धा सावधपणे करायचं आहे आणि आपलं सरकार आणि सरकारी अधिकारी या परिस्थितीवरती बारकाईने लक्ष ठेवून आहेत. उद्याचं काही घटना घडली तर आपण सुद्धा पाकिस्तानच्या अण्वस्त्र केंद्रांवरती हल्ले करायला मागे पुढे पाहणार नाही. ही बातमी आपल्यापर्यंत पोचवायची होती म्हणून हा व्हिडिओ केला. हा जर आपल्याला आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवारांबरोबर जरूर शेअर करा. ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणजे इथले देशद्रोही पक्ष आणि पाकिस्तानचे जे सैन्य दल आहे त्या सगळ्यांची जी एकमेकांशी दोस्ती झालेली आहे त्या दोस्तीचा भस्मासूर आपल्यावरती उलटायच्या आतच आपण सावधपणे कारवाई केली पाहिजे, हे आपल्यापर्यंत पोहोचवायचं होतं. आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ द्या. मागे म्हटलं तसं आपल्या ज्या कमेंट्स आमच्याकडे येतात त्यांच्यापैकी काही निवडक कमेंट्सना उत्तर देण्याचा आमचा प्रयत्न असतो. गेल्या वेळेला मी जो पाश्चात्य मीडिया किंवा समाजमाध्यमांनी जसं भारताच्या विरुद्ध गरळ ओकण्याचं काम केलेलं आहे त्यांच्यावर त्या व्हिडिओवरती तारानाथ रेग्यांनी म्हटलं आहे की फक्त भारत आणि हा वरती चालला आहे इकॉनॉमीच्या दृष्टीने, अमेरिका आणि यू के हे खाली चाललेले आहेत, त्याचा द्वेष त्यांच्या मनात साठलेला आहे, म्हणून जमतील तिथे ते भारताला मागे ओढायला बघतील याची आपण खात्री बाळगावी. बरोबर आहे तारानाथजी, आपण अगदी योग्य आकलन सांगितलेलं आहे. महेंद्र जाधव लिहितात की तुम्ही नेहरू गांधी नाव वापरून आपला टी टी आर पी वाढवताय का? मला महेंद्रजींना असं सांगायची इच्छा आहे की नेहरू गांधींचं नाव चुकीच्या पद्धतीने वापरून देशाचं इतकं नुकसान झालेलं आहे की असा अल्प प्रयत्न माझा आहे की नेहरू गांधींनी या देशाला ज्या चुकांमध्ये घातलं त्या चुकांची जाणीव तरी नवीन पिढीला व्हावी. जुन्या पिढीला कदाचित नेहरू गांधींचं शिक्षण असल्यामुळे ही जाणीव झाली नसेल, परंतु नवीन पिढीला मात्र ही जाणीव होणं अत्यावश्यक आहे. म्हणून मी त्यांचं नाव घेतलेलं आहे. माझ्या मनामध्ये त्यांनी भारताकरता काय काय जे नुकसानीची कामं केली याची यादी तयार आहे. लवकरच मी त्याची एक सिरीजच तयार करणार आहे. तेव्हा मी ते फक्त टी आर पी करता करत नाही. अरे टी आर पी क्षुल्लक गोष्ट आहे, देश वाचवायचा आहे. टी आर पी वगैरे सगळं हा विचार आमच्या मनात येत नाही. आम्ही त्या दृष्टीने कमर्शियल अँगल असलेली चॅनल नाही आहोत. हे आपल्या महेंद्रजी आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता हे उत्तर दिलं. असो, आपण हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.